सांगोला नगरीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या अनेक दिवसापासून ज्या प्रवेशाची किंवा ज्या निर्णयाची उत्सुकता सगळ्याच सांगोलावासियांना होती आणि त्या उत्सुकतेला जवळजवळ आज दुपारपर्यंत पूर्णविराम मिळेल. भारतीय जनता पक्ष देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली, राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली खूप मोठ्या ताकदीनं या देशाच्या विकासाचं काम करतोय आणि या देशाच्या विकासाची भूमिका घेत असताना गावखेड्यातल्या, जिल्ह्या जिल्ह्यातल्या, गावागावातल्या लोकांची भावना किंवा नेत्यांची भावना ही आहे की आपल्या गावाचा, आपल्या भागाचा विकास करायचा असेल, आपल्या भागातल्या जनतेला न्याय द्यायचा असेल तर आपल्याला देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षासोबत जायला लागेल, या प्रवाहात जायला लागेल, अशा पद्धतीची भूमिका अनेक नेते घेताना आपण सगळेजण पाहतोय. आणि ह्याच्या मागचं भारतीय जनता पक्षाचं विकासाचं राजकारण हेच ह्याच्या मागचं सगळ्यात मोठं सूत्र आहे. त्याच अनुषंगानं आपण बघतो सांगोला तसा ऐतिहासिक आहे. आदरणीय गणपतराव आबांच्या विचारानं वाढलेला ह्या तालुक्यातला कार्यकर्ता आहे. आणि त्यानंतर आपण बघतो आता आपण अनेक कार्यकर्ते आज एकदा टाळ्या वाजवून आदरणीय आपले नेते सन्माननीय दीपक आबांचं या ठिकाणी आपण सगळे मिळून स्वागत करूया. काय झालं? त्या अनुषंगानं आपण खूप ताकदीनं सांगोला नगरीचा, सांगोला शहराचा आणि सांगोला तालुक्याचा विकासाचा संकल्प घेऊन आपण पुढे चाललो. अनेक विचारानं भारतीय जनता पक्षाच्या विचारामध्ये अनेक विचार सहभागी होताना आज आपण सगळेजण पाहतोय. आदरणीय बाळासाहेबांचा, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा भारतीय जनता पक्षासोबत झालेला प्रवेश, त्यानंतर आदरणीय दीपक आबांनी भारतीय जनता पक्षाच्या विचाराची घेतलेली भूमिका, आणि त्यासोबत आज आपल्या शहराच्या दृष्टीनं आदरणीय ज्येष्ठ नेते मारुती आबा यांचाही भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश या ठिकाणी होतो. आणि यांचं स्वागत करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. काही आमच्या माता भगिनी पण इकडे उपस्थित आहेत, इकडं आमचे सगळे सहकारी उपस्थित आहेत. तसा हा कार्यक्रम तातडीने ठरलेला आहे आणि फक्त 5-7 मिनिटाचा, 10 मिनिटाचाच कार्यक्रम आहे. तर आपल्या सगळ्यांचा आग्रह होता की भाऊ तुम्ही आलं पाहिजे, म्हणून आपण या ठिकाणी आलोय. आज आदरणीय आबांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला आहे असं या ठिकाणी घोषित करतो. आता राहिला निवडणुकीचा विषय. सांगोला नगरीच्या विकासाभिमुख, नगरीचं विकासाभिमुख राजकारण करत असताना या नगरीला एक ऐतिहासिक वारसा आहे, सांगोला तालुक्याला वारसा आहे की निवडणुकीमध्ये हे नेते सगळे मिळून युद्ध करतात, लढाई करतात, एकमेकाच्या विरोधात लढत असतात, परंतु निवडणूक झाल्यानंतर मात्र एवढं या तालुक्याच्या विकासाचा विषय असू दे, या तालुक्याच्या विचाराचा विषय असू दे, हे सगळे नेते सगळे मतभेद बाजूला ठेवून एकत्र येऊन या तालुक्याच्या विकासासंदर्भातली भूमिका घेत असतात. मी दीपक आबांना मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी सातत्यानं मी जेव्हापासून पालकमंत्री झालो त्याच पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि सातत्यानं आम्ही जी भूमिका मांडू त्या भूमिकेशी त्यांनी सहमती देण्याचं काम केलेलं आहे. आदरणीय बाळासाहेब खूप ताकदीनं या ठिकाणी काम करतायत आणि आज सांगोला नगरपालिकेच्या फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे. 3 वाजता फॉर्म भरणार आहे आणि इथं आपण भारतीय जनता पक्ष, दीपक आबा आणि आदरणीय तालुक्याचे आमदार सन्माननीय बाबासाहेब या सगळ्यांना सोबत घेऊन आपण या निवडणुकीला सामोरं जायचा निर्णय घेण्याचा विचार करतोय. ते बाकी स्थानिक नेते आहेत, ते बसून निर्णय घेतील आणि त्या हिशोबानं आपण पुढे जाऊ. आणि नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीबद्दल सुद्धा आता आबांचा प्रवेश झाला असेल भारतीय पक्षात, हे 3 नेते बसतील आणि त्यांचाही निर्णय ते तिघं मिळून जाहीर करतील. मी जाहीर करणार नाही, ते तिघं मिळून जाहीर करतील आणि त्या अनुषंगाने पुढच्या गोष्टी सुरळीत होतील. चिंता करायचं काही काम असायचं कारण नाही. त्यामुळं ती औपचारिकता राहिलेली आहे, ते मी पूर्ण करणं योग्य नाही. बाळासाहेब, तुम्ही स्थानिक लोकांनी तिघांनी सगळ्यांनी एकत्र बसावं आणि आपण या निवडणुकीच्या संदर्भातला निर्णय आपण सगळ्यांनी पत्रकार बंधूंच्या समोर जाहीर करावा, अशा पद्धतीची विनंती मी आपल्या सगळ्यांना करेन. आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देत असताना या जिल्ह्याचा पालकमंत्री आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा सहकारी म्हणून या ठिकाणी माझा एवढाच शब्द आहे, सांगोला नगरीच्या विकासासाठी, सांगोला तालुक्याच्या विकासासाठी जे काही करायला लागेल ते सगळं करण्याचा संकल्प करून आम्ही या ठिकाणी काम करतोय. त्याच्यामध्ये आम्ही कुठेही मागं राहणार नाही. आबा असतील, आमदार साहेब असतील, आमचे माझे सगळे भारतीय जनता पक्षाचे सहकारी असतील, आम्ही सगळे मिळून ताकदीनं या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही सगळं करू, सगळेजण मिळून करू. आणि या सगळ्या प्रक्रियेत मी आपल्या सगळ्यांचा सहकारी म्हणून आपल्या पाठीशी भक्कमपणे उभा राहीन असा शब्द आपल्या सगळ्यांना मी इथे आज देतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देत असताना आबा सामाजिक वारसा असणारे, गेल्या अनेक दिवसापासून आदरणीय गणपतराव आबांच्या सोबत खांद्याला खांदा देऊन काम करणारे, ज्यांना शहरामध्ये प्रतिष्ठा आहे, वलय आहे, सर्व समाजाची मान्यता असणारा असा एक नेता आज भारतीय जनता पक्षासोबत आलेला आहे, याचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. बाळासाहेब, आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना, सचिन, बाळासाहेब आमचे खांदे असतील, बाळासाहेब असतील, खास करून आमचे जिल्हाध्यक्ष असतील, बाकी सगळेच माझे सहकारी असतील, या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून त्यांनाही धन्यवाद देतो की त्यांनी शेवटी कधीतरी सामंजस्याची भूमिका आपल्याला घ्यायला लागते आणि ती भूमिका घेत असताना सांगोला नगरी एवढे पोलाईट नेतृत्व मी कधी बघितले नाही. जेव्हा तालुक्याचा विषय येतो, आपला विषय येतो, तेव्हा सगळ्यांना सोबत घेऊन जात असताना अनेक निर्णयामध्ये त्याग करण्याची भूमिका या सांगोला नगरीतले नेते मंडळी पण घेतात. त्यांचंही मनापासून कौतुक आहे. आबा, हे आमच्या तालुक्यात किंवा बाहेरच्या तालुक्यात होणं शक्य नाही, कुठं हे कुठं शक्य नाही, हे इथंच शक्य आहे. त्यामुळे मला इथे येताना कौतुक वाटत असतं कायम की कधी कधी मी म्हणतोय हे सगळे मिळून माझा तर कार्यक्रम लावत नाही ना. हा बाकी सगळ्या गमतीचा विषय आहे, पण मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो, आबांचं मनापासून स्वागत करतो, या सगळ्या नेते मंडळींना मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्या जे योजलेलं कार्य आहे या निवडणुकीचं, या निवडणुकीसाठी आपल्या सगळ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.